Sharad Pawar गटाचे आमदार Jitendra Awhad यांनी Walmik Karad ला तुरुंगात मिळणाऱ्या सुविधांवरून टीका केली आहे. त्यांनी ट्विट करत निशाणा साधलाय. तर काय ट्विट केलेलं आहे ते आपण पाहूयात. Walmik Karad ला आता बीडच्या मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आलंय. त्याच्या दिमतीला 7 हवालदार तैनात आहेत. त्याच्या गँगमधील छोटे मोठे गुन्हेगार मुद्दामहून स्वतःवर एखादा गुन्हा ओढवून घेतात आणि या गुन्हेगारांची रवानगी बीड मध्यवर्ती कारागृहात होते. बीड कारागृहात ते आपोआप वाल्मिकच्या जवळ पोहोचतात आणि मग रात्री मस्त मैफिल रंगत असते. एकंदरीत तो कारागृहात आहे अशी भावनाच त्याच्या मनात निर्माण होऊ द्यायची नाही असा निर्णय शासन दरबारी झालेला दिसतोय. अर्थात तो Walmik Karad आहे, वाल्मिक खडा तो वो सरकार से बडा, थोडी तरी लाज बाळगा असं ट्विट Jitendra Awhad यांनी केलंय.